2/6 बरोबर किती? ठीक आहे, पाहू आपण या ठिकाणी. 4000चे, हे 4000चे 2/6 बरोबर किती? तर चला आपण लागलीच याला सोडवू. ठीक आहे, कोणीही काय करतं, संख्यांना भाग जाणाऱ्या संख्या लवकर घेतं आणि त्यामुळे काय होतं, सोपं वाटतं. पण आपण काय करू, भाग न जाणाऱ्या संख्यांनी घेऊन पाहू. ठीक आहे, आता इथं शून्य कटा कटा आलेला आहेत का शून्य? नाही, काटाकाटी होऊ शकत नाही. म्हणून 6 1 6, 6 6 36, किती उरले? किती उरले? 4 उरले. पुन्हा 40 झाले. 6 6 36, किती उरले? 4 उरले. पुन्हा 6 6 36. ओके, आता किती उरले? पुन्हा 6 उरलेले आहेत, सॉरी 4 उरलेले आहेत. 4ला भाग जात नाही म्हणून दशांश द्यायचा आणि इथं 0 येणार. मग 6 1 6, 6 6 36, आणि हे असं चालतच राहणार. ठीक आहे, असं चालतच राहणार, म्हणून आता स्टॉप व्हायचं. आणि आता उरलेले आहेत आपल्यापाशी 666.66. ठीक आहे, गुणिले 2, इथे गुणाकाराचा संबंध असतो म्हणून 2. आता करायचा याचा गुणाकार. बेसकम 12, बेसकम 12, बेसकम 12, बेसकम 12, बेसकम 12. दशांश 2 नंतर आहे, 2 नंतर दशांश देऊन टाकायचा. काय आलं उत्तर? उत्तर काय आलं? उत्तर काय आलं? 1333.32. म्हणजे 4000चे 2/6 बरोबर किती असतात? तर 1333.32 एवढे असतात. ठीक आहे, समजलं नसेल तर आणखी स्लोली सांगतो. ठीक आहे, काय केलं आपण? आपण केले बघा इकडं, हे 4000 गुणिले 2/6. म्हणजे प्रश्न कसा असतो? प्रश्न असा असतो, 4000चे 2/6 बरोबर किती, असा प्रश्न असतो. आणि मग त्याची मांडणी, चेचा अर्थ असतो गुणाकार. ठीक आहे, आपण केलं. आता या संख्येने या संख्येला पूर्णतः भाग द्यावा लागतो आपल्याला. मग काय, 6 1 6, 6 6 36, 40 मधून 36 गेले तर किती राहतात? 4 राहतात. पुन्हा मग या 40ला भाग जातो, 6 6 36, पुन्हा 4 उरतात, इथं 40 होतात. पुन्हा 6 6 36, ठीक आहे, पुन्हा 4 उरतात, या ठिकाणी 4 उरतात. पण आता 0 आहे का? 0 नाही, म्हणून आता काय करायचं, आता या ठिकाणी एक 0 मनानं द्यायचा. मग इथं 0 का दिला म्हणून इथं दशांश द्यायचा. ठीक आहे, आता पुन्हा मग 6 1 6, 6 6 36, पुन्हा 4 उरतात, त्याला 40 करावंच लागतं, मग 6 6 36 होतात. ठीक आहे, म्हणजेच आता उरले काय आपल्यापाशी, ही एक किंमत उरलेली आहे. ठीक आहे, आणि ही एक किंमत उरलेली आहे. ठीक आहे, आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून लिहायचं 666.66 गुणिले 2. ठीक आहे, आता याचा गुणाकार केला तर बेसकम 12, बेसकम 12 आणि 1 13, 13 13 13, 13ला 13 लिहून टाकायचे. 2 नंतर दशांश 3 चिन्ह आहे म्हणून इकडे 2 दशांश नंतर देऊन टाकायचा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं बघा, 1333.32 उत्तर आलेलं आहे. आलेलं आहे की नाही? हेच आपलं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा आणि असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, करा चॅनलला सबस्क्राईब करा, आत्ता करा.